बातमी पुण्यामधून मनसे संदर्भातील. पुणे महानगरपालिकेसाठी मनसेकडून आता तयारी सुरू झाली आहे. पुणेकरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मनसे नागरिकांच्या घरी जाणार आहे. मनसेकडून मनसे आपल्या दारी अभियानाची मोहीम आखण्यात येते आहे. मनसेकडून प्रभागनिहाय आढावा देखील घेतला जाणार आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सध्या मनसेचा एकच माजी नगरसेवक आहे, त्यामुळे मनसेनं आता ही मोहीम हाती घेतली आहे. मनसे आपल्या दारी या मोहिमेतून अनेक जणांजवळ संवाद साधला जाणार आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सध्या मनसेचा एकच माजी नगरसेवक आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांसाठी मनसे आता सज्ज झालेला आहे आणि मनसे आपल्या दारी ह्या अभियानाद्वारे पुणेकरांजवळ मनसे संवाद साधणार आहे. अधिक लोकांपर्यंत मनसे पोहोचवण्यासाठी, मनसेला सक्षम करण्यासाठी, मनसेला पुण्यामध्ये एकदा पुन्हा उभारणी देण्यासाठी मनसे आपल्या दारी ह्या अभियान आता मनसेनं पुण्यामध्ये सुरू केलेलं आहे. विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, मात्र मनसेला जो अपेक्षित यश आहे तो मिळालेला नाहीये. लोकसभेमध्ये देखील त्यांनी जागा लढवलेल्या नव्हत्या, मात्र विधानसभेमध्ये ज्या जागा हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत. त्यामुळे आता पालिकेकडे मनसे लक्ष घालत आहे.